आमची इच्छा होते की म्हाड्याची जागा धनगर समाजाला जावी. तसं महादेव जानकर यांच्यासोबत बोलणंही झालं होतं, पण नंतर काय झालं माहिती नाही. या निवडणुकीत मतदार पळवतात तसं उमेदवारालाही पळवण्यात आलं. हे शब्द आहेत शरद पवारांचे. साताऱ्यात पत्रकारांशी बोलताना शरद पवारांनी महादेव जानकरांबद्दल हे विधान केलं. शरद पवारांनी स्वतः म्हाड्याची जागा महादेव जानकरांना देऊ अशी घोषणा केली होती, पण तशी तयारीही जानकरांनी दाखवली होती. मात्र या घोषणेनंतरच महाविकास आघाडीच्या बाजूने दिसणारे महादेव जानकर अचानक महायुतीच्या बाजूने दिसू लागले. असा बदल नेमका का झाला? शरद पवारांनी अशा कोणत्या तीन उमेदवारांची घोषणा केली होती ज्यामुळे भाजपलाही सिरियस घ्यावं लागलं, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवातच म्हाडा लोकसभेपासून करू. तसं पाहिलं तर महादेव जानकर हे भाजपकडून विधान परिषदेचे आमदार आहेत, पंकजा मुंडेंचे समर्थक आहेत. ज्यावेळी पंकजा मुंडेंवर अन्याय झाल्याच्या चर्चा झाल्या तेव्हा महादेव जानकर यांनीही आवाज उठवला होता. तसे धनगर समाजाचे नेते म्हणून महादेव जानकर चर्चेत होते. पण जेव्हापासून गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेतृत्व म्हणून पुढे येऊ लागले तेव्हापासून महादेव जानकर हे राज्याच्या राजकारणापासून दूर जाऊ लागले. तसं लोकसभेच्या तोंडावर महादेव जानकरांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं ते म्हणजे शरद पवार यांनीच. महाविकास आघाडीचे जागा वाटप होण्याआधीच आणि म्हाड्याची जागा महाविकास आघाडीकडून घोषित होण्याआधीच शरद पवार यांनी महादेव जानकर यांना आम्ही म्हाड्यातून पाठिंबा देऊ अशी घोषणा केली. महादेव जानकर जर म्हाड्यातून निवडणूक लढत असतील तर त्यांना महाविकास आघाडी पाठिंबा देईल असं विधान शरद पवारांनी केलं होतं. या विधानाला काही दिवस होतात न होतात त्याच महादेव जानकरांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गळाभेट झाल्याचे फोटो समोर येऊ लागले. माढा लोकसभेतून रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट फायनल झालं असं असताना भाजपच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटलांनीही दंड थोपटले होते. त्यात महाविकास आघाडीकडून महादेव जानकरांना उमेदवारी निश्चित झाल्यामुळे भाजपची एक जागा धोक्यात होती. तीच जागा सेव्ह करण्यासाठी भाजपने जानकरांना सोबत घेतलं. इथे एक गोष्ट स्पष्ट होते की ती म्हणजे पवारांनी जर जानकरांचं नाव म्हाडा लोकसभेसाठी घेतलं नसतं तर जानकर महायुतीच्या मुख्य प्रवाहातही आले नसते. सध्या जानकरांना परभणी लोकसभेची जागा निश्चित झाल्याचं म्हटलं जातंय. बारामतीमधली राजकीय घडी बसवण्यासाठी जानकरांना म्हाड्यातून उभं करण्याचा प्लॅन शरद पवारांनी आखला होता, अशाही बातम्या चालल्या. त्या बातम्यांच्या मागे आधारही होता, कारण 2014च्या लोकसभेचं गणित पाहिलं तर राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे विरुद्ध रासपचे महादेव जानकर अशीच लढाई झाली होती. फक्त 70,000च्या फरकाने सुप्रिया सुळेंचा विजय झाला होता. हीच परिस्थिती 2019 मध्येही निर्माण होणार होती, पण भाजपने जानकरांना विधान परिषदेत पाठवलं आणि बारामतीत कांचन कुल यांना सुळेंच्या विरोधात उभं केलं. यावेळीही सुप्रिया सुळे विजयी झाल्या. पण यंदाची परिस्थिती वेगळी होती. आधी सुनेत्रा पवार यांच्या रूपाने पवार कुटुंबातला उमेदवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभे आहे. त्यात अजित पवारांना मानणारा कार्यकर्ताही त्यांच्याच बाजूने. त्यामुळे तिसऱ्या कोणाची एंट्री या मतदारसंघात होणं हे ना शरद पवारांना परवडणारं होतं ना अजित पवारांना. परिणामी इथूनच जानकरांना बाजूला करण्याचं यशस्वी चॅलेंज शरद पवारांनी स्वीकारलं. त्यामुळे बारामतीच्या बदल्यात म्हाडा अशी ऑफर पवारांनी जानकरांच्या समोर ठेवली. मात्र भाजपनं निंबाळकरांना तिकीट दिले. त्यात धैर्यशील मोहिते पाटील ही नाराज आहेत. दुष्काळात 13वा महिना म्हणून जानकरांची एंट्री ही भाजपसाठी डोकेदुखी होती. परिणामी भाजपनं जानकरांना आपल्यासोबत घेतलं आणि म्हाड्याच्या बदल्यात परभणी अशी ऑफर जानकरांना दिली आणि जानकरही परभणीवर खुश झाले. परभणीत सध्याचे खासदार ठाकरे गटाचे संजय जाधव आहेत. तसंही या मतदारसंघातल्या उमेदवाराच्या शोधात महायुती होतीच. जानकरांच्या रूपाने महायुतीचा उमेदवाराचा शोधही इथं पूर्ण झाला. बाकी माढा लोकसभेचं सविस्तर गणित समजून घ्यायचं असेल तर वरील आय बटनवर क्लिक करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. दुसरा मतदारसंघ आहे रावेरचा. रावेरच्या सध्याच्या खासदार आहेत भाजपच्या रक्षा खडसे. यंदा रक्षा खडसे यांचं तिकीट कापून माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांना तिकीट देण्याच्या तयारीत भाजप होतं. तशा वाटाघाटी सुरू झाल्या होत्या. मात्र इथं एकनाथ खडसेंमुळे उमेदवारीची माळ रक्षा खडसेंच्या गळ्यात घालण्याची वेळ भाजपवर आली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण निवडणूक लढणार आणि जिंकणार अशी घोषणा एकनाथ खडसेंनी केली होती. त्यामुळे समोर एकनाथ खडसे असतील तर दुसरा उमेदवार रावेरमधून जिंकण्याची शक्यता फार कमी आहे. याच विचारात असलेल्या भाजपने दुसरा विचार सोडून रक्षा खडसेंना उमेदवारी दिली. जर रक्षा खडसेंना उमेदवारी दिली तर त्यांना पाडायला एकनाथ खडसे प्रयत्न करणार नाहीत, उलट त्यांच्या विजयासाठी एकनाथ खडसे वाटाघाटी करतील. हाच विचार समोर ठेवून रक्षा खडसेंना भाजपकडून पुन्हा संधी देण्यात आली. इथे राष्ट्रवादीकडून ही रक्षा खडसेंना टक्कर देईल असा उमेदवार नाहीये. रावेर लोकसभेचं संपूर्ण गणित सविस्तररित्या समजून घ्यायचं असेल तर वरील आय बटनवर नक्की क्लिक करा. आपल्या व्हिडिओतला तिसरा मतदारसंघ म्हणजे साताऱ्याचा. सातारा लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेली आहे. तिथून श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. पण शरद पवारांचा जोर श्रीनिवास पाटलांवर होता. दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी ही या जागेवरून अडून होती. त्यामुळे ही जागा लढण्यासाठी भाजपला समोर आलेलं दादांचं चॅलेंज दूर करायचं होतं. त्यात उमेदवार कोण असणार याचंही उत्तर शोधायची वेळ भाजपवर आली. त्यामुळे भाजपकडून अनेक पर्यायही तपासले जात होते. पण समोर श्रीनिवास पाटील असतील तर साताऱ्यामधून एकमेव udayanraje bhosale त्यांना टक्कर देऊ शकतात, हेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं होतं. स्वतः उदयनराजे भोसलेंनाही राज्यसभा सोडून लोकसभेच्या मैदानात उतरायचं होतं. शेवटी असंच ठरलं. अजित पवारांकडून साताऱ्याची जागा आपल्याकडे घ्यायची, त्या बदल्यात दादांना नाशिकची जागा द्यायची. नाशिकमधून छगन भुजबळ मैदानात उतरतील तर इकडे साताऱ्यामधून भाजपच्या तिकिटावर udayanraje bhosale निवडणूक लढतील. असं सगळं ठरल्यानंतर साताऱ्याच्या पत्रकार परिषदेत शरद पवारांनी घोषणा केली की यंदाची लोकसभा निवडणूक श्रीनिवास पाटील लढणार नाहीत. मग लढेल कोण तर सारंग पाटील. शरद पवारांचा हा तिसरा मतदारसंघ होता जिथं आधी उमेदवार घोषित केला आणि नंतर तो बदलला. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील, साताऱ्यातून सारंग पाटील आणि रावेरमधून रवींद्र पाटील निवडणूक लढतील. हे असे तीन मतदारसंघ होते ज्यांची तुफान चर्चा झाल्यानंतर तिथं समीकरणं बदलण्याची वेळ भाजपवर आली. बाकी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभेत भाजप किती जागांवरती गुलाल उधळवणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.